हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, मी हे ना अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. आपण चिकन रोस्ट घी घेऊन तुपामध्ये करणार आहोत. एकदम स्पायसी असं छान असं बनवून घेणार आहोत. पहा, स्वच्छ असं हे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये ना आपल्याला थोडं लसूण पेस्ट घालायची आहे, तर मी किसून घालते. पहा, हा गावरान लसूण आहे, याने खूप छान अशी टेस्ट येते. एक चमचा म्हणजे सहा सात पाकळ्या आपण लसूण पेस्ट घेतलेली आहे. पहा, आता आलं घालायचं आहे. आलं आणि लसूण मी किसून घालत आहे. नॉनव्हेज म्हटलं का आलं लसणाचा फ्लेवर छान लागतो. अरे पहा, आपण आलं आणि लसूणची पेस्ट घातलेली आहे. त्याच्यामध्ये धना पावडर घालणार आहोत. हा मा कांदा लसूण मसाला आहे, हा माझा होममेड मसाला आहे. हळद आणि मीठ, छान असं मीठ आपण याला लावून घेणार आहोत. चवीनुसार मीठ, लिंबू घालायचं आहे अर्ध, त्यातलं बी मी काढून घेतलेले आहे. आणि सर्व एकदम व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हे पंधरा वीस मिनिटं आपण असंच मुरू देणार आहोत याच्यात हे मसा मसाले चिकनमध्ये. हे पहा, सगळीकडे व्यवस्थित लागून घे लागलं पाहिजे. असं हाताने चोळून घ्यायचं, चमच्याने व्यवस्थित लागत नाहीये. तर पहा, आपण हे जरा वेळ असंच ठेवूया. दोन चमचे दही पण. हे पहा, तुमच्याकडे वेळ असेल तर अर्धा तास ठेवलं तरी चालेल. मी आता हे पंधरा वीस मिनिटं ठेवत आहे. याच्यावर झाकण ठेवतीये. हे पहा, आणि हे बाजूला ठेवूया. आता त्याच्या मसाल्याची तयारी करूया. तर हे पहा, आपण कढई गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्याच्यासाठी आपण मसाला बनवणार होतो. तर हा पहा मसाला, एक चमचा जिरे, एक दीड चमचा धने, ह्या दोन लाल मिरच्या, बेडगी मिरची आहे आणि मिऱ्या. छान असं मंद गॅसवर आपण त्याला भाजून घेणार आहोत.
चांगलं दोन तीन मिनिट लागतील, मंद गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. हे पहा छान असा वास यायला लागलेला आहे धण्या जिऱ्याचा, मस्त असं. याने खूप छान टेस्ट येते ह्या मसाल्याने. आपण स्पायसी असं घीवालं चिकन बनवणार आहोत. हे पहा आता आपण मसाला थंड करून घेऊ. आता तोपर्यंत कांदा घालणार आहोत, कांदा परतून घेणार आहोत. दोन कांदे घ्यायचे, मी हे कांदे जास्त घेतले, मग रस्स्यासाठी पण लागतात, त्यामुळे जरा जास्त घेतली. घेतल्यानंतर कांदा भाजून झाल्यावर काढून घेऊया आपण. छान असा लाल होईपर्यंत आपण कांदा भाजून घेणार आहोत. हे पहा आपले हे मसाले थंड झालेले आहे, धन जिरं मिरे आणि हिरवी मिरची. तर याची आपण पहिली पावडर करून घेऊया. मिक्सरमध्ये फिरून घेते मी पहिले, हे फिरून घ्यायचे. तर हे पहा त्याची मी पावडर करून घेतलेली आहे. आता त्याच्यात कांदा घालणार आहोत आपण. कांदा, लसूण, आलं आणि हे नऊ दहा काजूचे तुकडे घातलेले आहेत. हे सर्व एक आता याची चांगली बारीक अशी पेस्ट करून घेणार आहोत आपण. पेस्ट करून घेते आता याची. तर हे पहा मी कुकर गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. हे पहा एक मोठा चमचा मी तूप घालतीये. पोहे खायच्या चमच्यापेक्षा मोठा चमचा आहे हा, त्यासाठी याला जरा तुपाचाच फ्लेवर आला पाहिजे छान असा, त्यासाठी आपण जास्त तूप घालायचे. आता आपलं तूप गरम झालेलं आहे. आपण ही जी पेस्ट बनवून घेतलेली आहे ना ती घालून घेऊया.
चांगलं परतून घेऊया तुपामध्ये. हे पहा, आपण त्यात मसाले घालू. हा चिकन मसाला आहे सुहानाचा, एक चमचा घातलेला आहे. थोडासा कांदा लसूण मसाला आणि हळद. छान असं मिक्स करून घेऊया. तर हे पहा, छान असा झालेला आहे आपला मसाला. हे पहा कसा छान कलर पण आलेला आहे बघा. चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतलेलं आहे. पहा किती छान कलर आलेला आहे. आपण आता जे चिकन मुरत ठेवलं होतं हे बघा, हे हे घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करूया. हे पहा किती छान कलर दिसतोय. पहा, आता चवीनुसार मीठ घालू. आपण पहिलं पण मॅग्नेट करायला ठेवलं होतं चिकन, तेव्हा पण मीठ घातलं होतं, तर चवीनुसार मीठ घालून घ्या. आपण हे चिकन या बाउलमध्ये ठेवलं होतं ना मुरत, तर ते अर्धा कप पाणी घातलेलं आहे. आता कुकरला झाकण लावून दोन शिट्ट्या करून घ्यायच्या, जास्त पण शिट्ट्या नाही करायच्या आपल्याला. कुकर तर हे पहा आपलं कुकरमधून आता मी कढईमध्ये काढून घेते. बघा किती छान कलर पण आलाय, एकदम पायसी पायसी असं तिखट तिखट झणझणीत असं होतं. हे पहा छान असं आपण कढईत काढून घेतलेलं आहे. आता भरपूर अशी कोथिंबीर घालायची, मस्त असं एकदम टेस्टी लागतं. ह्या पद्धतीने नक्की एकदा करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि एकदम मस्त शिजले कुकरमध्ये, दोन शिट्ट्यांमध्ये एकदम छान असे बघा. हे बघा एक नंबर आपली ही भाजी झालेली आहे चिकनची. बघा,
आई चिकन दे ना.
आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.